समिती कशाला? सरसकट कर्जमाफीची घोषणा करा, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात. बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफी आणि अन्य महत्त्वाच्या मागण्यांसाठी सुरू केलेले अन्नत्याग आंदोलन थांबवण्यासाठी सरकारने घेतलेली भूमिका ही शेतकऱ्यांची पुन्हा एकदा फसवणूक ठरू नये, असं बाळासाहेब थोरात यांनी सांगितलेलं आहे. सत्तेवर येण्यापूर्वी या सरकारने पहिल्याच कॅबिनेट बैठकीत शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिले होते, बाळासाहेब थोरात. समिती स्थापन करण्याची नौटंकी करण्यापेक्षा सरकारने सरसकट कर्जमाफीची घोषणा करावी, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात. आज सरकारकडे लाखो कोटी रुपयांचे महामार्ग व विविध प्रकल्प उभारण्यासाठी पैसे आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकारी तिजोरी रिकामी असल्याचा दावा केला जातो आहे, असा घणाघात काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी केलेला आहे. सरकारने फसवाफसवी थांबवून शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे. कर्जमाफीशिवाय आता पर्याय नाही. काँग्रेस पक्षाची देखील हीच भूमिका आहे. त्यामुळे समितीने सोहळे करण्याऐवजी सरकारने तातडीने सरसकट कर्जमाफीची घोषणा करावी, अन्यथा शेतकऱ्यांचा उद्रेक होऊन मोठं आंदोलन उभं राहील, याची नोंद सरकारने घ्यावी, असा इशारा महाराष्ट्र काँग्रेसच्या वतीने बाळासाहेब थोरात यांनी दिलेला आहे. बाळासाहेब थोरात यांनी सरकारवरती यावेळेस ताशेरे देखील ओढलेले आहेत.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.